आज मी मस्त अशी झणझणीत बटाट्याची मसालेदार रस्सा भाजी बनवणार आहे. ही भाजी अगदी मटणाच्या भाजीसारखीच लागते, मस्त अशी चवदार होते. ही भाजी पुरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी गॅसवर एक कढई ठेवली आहे. आता यामध्ये 2 चमचे खोबऱ्याचे तुकडे घालूयात. सुकं खोबऱ्याचा वापर केले आहे इथे मी. ओलं खोबऱ्याचा वापर केलं तर ओल्या खोबऱ्याला भाजायची गरज नाही. तर इथे हे चांगलंसं खोबरं लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. तर इथे हे खोबरं चांगलंसं भाजून झालेलं आहे. तर एका भांड्यामध्ये काढून आपण बाजूला ठेवूयात. आता त्याच कढईमध्ये अर्धा चमचा तेल घालूयात. तेल चांगलंसं गरम झालं की यामध्ये जिरे घालूयात. जिरे चांगले असे परतून झाले की आता यामध्ये कांदा घालूयात. इथे मी एक कांद्याचा वापर केले आहे, त्याचे असे मोठे काप करून घेतले आहे. थोडं परतून झालं कांदा की यामध्ये आलं लसूण घालूयात. इथे मी 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि 1 इंच इथे मी आलं घेतले आहे. आणि आता हे 1-2 मिनिटे चांगलं असं परतून घेऊयात. तर इथे हे कांदा आलं लसूण तेलावर चांगलं असं परतून झालेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि थोड्या वेळ थंड होऊ देऊयात. भाजीसाठी वाटण बनवून घेऊयात. इथे मी मिक्सरचा जार घेतले आहे. यामध्ये आपण जे कांदा आलं लसूण परतून घेतलं होतं ते या मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊयात. भाजलेलं खोबरं, कोथिंबीर घालूयात. वाटण बनवताना आपल्याला भरपूर असं कोथिंबीर घालायची आहे. तर आता याचं मिक्सरवर चांगलं असं बारीक पेस्ट बनवून घेऊयात. गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये मी 2-3 चमचे तेल घेतले आहे. तेल चांगलंसं गरम झालं की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूयात आणि कांदा 2 मिनिटे लालसर होईपर्यंत परतून घेऊयात. कांदा चांगलंसं परतत आलेला आहे. तर आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. थोडंसंच कोथिंबीर घालायचं आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालूयात. टोमॅटो चांगलं मऊसूत होईपर्यंत आपण हे तेलावर परतून घेऊयात. टोमॅटो परतताना थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो पटकन असे मऊसूत होतात. तर इथे हे टोमॅटो चांगले असे परतून झालेले आहेत. तर आता यामध्ये आपण जे वाटण बनवलेलं आहे ते घालूयात आणि हे आता वाटण चांगलं असं परतून घेऊयात. तर इथे हे वाटण चांगलं असं परतून झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण बाकीचे मसाले घालूयात. तर इथे मी पाव चमचा हळद घातली आहे, 1 चमचा लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट घालू शकता. 1 चमचा काळा मसाला घातली आहे. काळा मसाला नसेल तर कुठलाही मसाला वापरला तरीही चालेल. आता आपण हे मसाले सर्व व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊयात.
आपण जे मसाले घातलेले आहेत ते मसाले करपू नये यामुळे आपण 1-2 चमचे पाणी यामध्ये घालूयात. तर इथे मी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे वाटण बनवलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणी या मसाल्यामध्ये टाकले आहे. तर पाणी पूर्णपणे आटेपर्यंत आपण हे वाटण चांगलंसं परतून घेऊयात. चवीनुसार मीठ घालूयात. तर इथे हे मसाला चांगलासं परतून झालेला आहे. तर आता यामध्ये आपण बटाटे घालूयात. तर इथे मी 3 मीडियम साईजचे बटाटे उकडून याचे मोठे असे काप करून घेतले आहे. आता हे बटाटे या मसाल्यामध्ये चांगलं असं मिक्स करून घेऊयात. तर इथे हे व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. बटाटे या मसाल्यामध्ये चांगले असे कोट झालेले आहेत. तर आता यामध्ये पाणी घालूयात. तर इथे मी गरम पाणी घातले आहे. गरम किंवा कोमट पाणी या भाजीमध्ये घालायचं आहे. तर 1 ग्लासभर पाणी इथे मी घातले आहे. आता गॅसचा फ्लेम लो ठेवूयात. बटाटे इथे मी आधीच उकडून घेतलेले आहेत, त्यामुळे बटाटे शिजायला जास्त वेळ लागत नाही. फक्त 5 मिनिटे लो फ्लेमवर आपण ही भाजी शिजवून घेऊयात. भाजीसाठी कच्चे बटाटे वापरले तरीही चालेल, फक्त भाजी शिजवण्यासाठी 10 मिनिटे तरी लागतीलच. तर इथे हे भाजी 5 मिनिटे उकळून घेतले आहे. यावर आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. तर इथे ही मस्त अशी झणझणीत बटाट्याची रस्सा भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.